सिमला ड्रेसेसचा सेल 21 जुलै पासून सुरू. फ्रेश साडी व हँडलूम सेल, 30% ते 60% discount. Sari, dress material, kurti, salwar suit, pillow cover, load cover, blanket, divan set, cushion set, towel, travel bag, purse, fresh stock, भरपूर व्हरायटी, मर्यादित कालावधी करिता. अमेरिकन टुरिस्टर एरिस्टोकॅट बॅगवर 65% सूट. एकदा अवश्य भेट द्या. सिमला ड्रेसेस, सराफा लाईन, Digras. संपर्क 9423134314 व 9422168454. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras विधानसभा कुणाकडे सुटणार? शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष की काँग्रेस? 1995 पासून Digras मतदार संघामध्ये पंजाची एलर्जी, तर नामदार संजय राठोडांनी कुणासाठी केला नवस? संपूर्ण महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. शरदचंद्र पवार यांनी दोन उमेदवारांची नावे घोषित करून तुतारी फुकली आहे. 1995, 2009, 2014 व 2019 मधील विजयानंतर Digras मतदारसंघ शिवसेनेचा अभेद्य गड राहिला. खासदार संजय देशमुख यांनी लोकसभेत बाजी मारल्यानंतर राजकीय बलाढ्य शिंदे गटाचे उमेदवार नामदार संजय राठोड यांच्या तुलनेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे उमेदवार नसल्याचे चित्र Digras मतदारसंघामध्ये निर्माण करण्यात आले आहे. परंतु शिवसेनेचा इतिहास बघितला तर टायर पंक्चर काढणारे, पानटपरी चालक, ऑटो चालक हे आमदार खासदार झाले हा इतिहास असताना व निष्ठावंताची फौज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे असताना त्यांच्याकडे उमेदवार नसल्याचे चित्र निर्माण करण्यात काँग्रेस यशस्वी होते काय? जर का काँग्रेसला उमेदवारी मिळाली तर माणिकराव ठाकरे की राहुल ठाकरे कोण उमेदवार राहतील याबाबतची चर्चा संपूर्ण Digras मतदारसंघामध्ये आहे. 1995च्या विधानसभा निवडणुकीमध्ये Digras मतदारसंघात बाळासाहेब मुनगीनवार यांनी काँग्रेसचे दिग्गज प्रतापसिंग आडे यांचा पराभव केल्यापासून 2019च्या निवडणुकीपर्यंत काँग्रेसच्या पंजाची एलर्जी मतदारांना झाली की काय हा प्रश्न उपस्थित होतो. 2009, 2014, 2019 या निवडणुकीमध्ये शिवसेनेने गड कायम राखला. शिवसेना शिंदे गटाचे नामदार संजय राठोड लोकसभा निवडणुकीनंतर सावध झाले खरे, पण 2019च्या विधानसभा निवडणुकीमध्ये 63 हजाराची आघाडी घेणारे संजय राठोड 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये राजश्री पाटील यांना लीड देऊ न शकल्याने संजय देशमुखांना 8 हजाराची लीड मिळाली. म्हणजे 63,000 अधिक 8,000 असे 71,000 मते शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला अधिक पडले.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे उमेदवार नसल्याचे चित्र निर्माण करून Digras मतदारसंघात अलर्जी असलेल्या पंजा लढणार काय, हा प्रश्न सध्या चर्चेला जात असून नामदार संजय राठोड यांनी काँग्रेसला मतदारसंघ सुटो व ठाकरे पिता पुत्रापैकी उमेदवारी एकाला मिळो याकरिता नवस बोलल्याची चर्चा संपूर्ण Digras मतदारसंघामध्ये आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश तिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.